माझ्या मते महायुतीचे जे लोकांनी फोटो दिलेले आहेत त्या फोटोंमध्ये जे फोटो आहेत ते आमच्यावर आहेत असं मला आज वाटतं उद्या नसतील तर मी काय त्याचा आता भविष्यवाणी करू शकत नाही आज मला असं वाटतं किती बरोबर केलं होतं मी प्रीतम ताईंना उचलून त्यांच्या जागेवर कुणीही करणार नाही मात्र आता माझं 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 वाक्य असं आहे उचलून बिचलून असं नाही स्वच्छ सुंदर मराठीत बोलले प्रीतम मुंडेंना मी विस्थापित करणार करणार नाही आणि ते मी करणारच कर, नाही कर ते बघा तुम्ही म्हणल्याने नाही ते जोपर्यंत म्हणत नाहीत की मी गेलोय तोपर्यंत ते आमच्यावर येत गेलं त्या दिवशी बघू प्रचाराची सुरुवात आमची खूप महिने आधी झाली आहे उमेदवार उमेदवार प्रीतम असो येतो आम्ही कामाला होतो आणि आता सुद्धा आम्ही कामाला लागलेलो आमच्यावर पूर्ण जिल्हा कामाला लागलेला आहे बीडच्या लोकसभेमध्ये माझं विजन हे मी लवकरच त्याची उद्घाटन करेन पण माझं विजन जिल्ह्यानी पाहिलं मी पालकमंत्री असताना केलेला विकास जिल्ह्यानी पाहिलेला आहे माझ्यावर जिल्ह्याचा सबका साथ सबका विकास हे माझ्या जिल्ह्यानी पाहिलं आहे आणि सबचा विश्वास सुद्धा मी पाहिलेला आहे मला पूर्ण विश्वास आहे की माझ्या विजनवर मी न सांगता देखील माझ्या जिल्ह्याचा विश्वास आहे काही मराठा आरक्षणाचा प्रश्न देखील बीड जिल्ह्यात आहे तुम्ही आता मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचा सन्मान करते असं म्हटलंय कशा पद्धतीने तुम्ही या प्रश्नाला सामोर जाणार आहात बीड जिल्ह्यात अतिशय मला असं सतत वाटतं की कोणत्याही आरक्षणाच्या प्रश्नामध्ये कोणी तिसऱ्यानीच त्याची पोळी भाजू नये दोन समुदायांमध्ये वितुष्ट निर्माण होऊ नये हे माझे प्रयत्न माझ्या जीवनामध्ये राहिलेले आहेत त्यांच्या योग्य मागण्यांचा मी सन्मान करते त्या योग्य मागण्या न्यायालयीन मार्गाने टिकल्या पाहिजे त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे या भावनेचाही मी सन्मान करते आणि त्याच्यात योगदान देण्याचाही शब्द देते ओबीसींना संरक्षण आणि मराठ्यांच्या भविष्याचं रक्षण हे माझा या प्र पुढच्या प्रवासातला महत्त्वाचा विषय असेल उमेदवारी जाहीर झाल्यानंतर बाराव्या दिवशी म्हणजे भेट देण्यात आला होता स्वागत झाले यावरती तुमची भावना काय या स्वागतामुळे मी थोडीशी माझ्या अक्षरच्या एवढे पुलाच्या क मी होते मी प्रभावित झाले आहे अत्यंत भावनिक झालेले आहे लोकांनी हे जेवढे स्वागत जेवढे फुलं माझ्यावर अर्पण केले त्याहून जास्त मतं अर्पण करावी अशी अपेक्षा आहे समीकरण आहे तर मात्र दुसरीकडे महाविकास आघाडीला तुमच्यासमोर उमेदवार सापडत नाहीये उमेदवारासाठी त्यांची रसिके सुरू आहे काय वाटतं त्यांना सापडेल उमेदवार त्यांचे नेते फार प्रगल्भ आणि प्रभावी आणि अत्यंत हुशार आणि अनुभवी आहेत शरदचंद्रजी पवार साहेब त्यांना उमेदवार सापडेल मला पूर्ण माहिती आहे मी कधी कुणाला लोकशाहीत कमी लेखत नाही जोही उमेदवार येईल तो प्रभावी आणि ताकदवर समजूनच मी निवडणूक मात्र बंधू धनंजय मुंडे हे पहिल्यांदाच या निवडणुकीमध्ये तुमच्या सोबत आहेत कसं समीकरण राहील काय फायदा त्याच्यावर मी नंतर